मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी या मूवीचे दोन दिवस थिएटर्समध्ये पूर्ण झालेले आहेत. तर दोन दिवसाची कमाई आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते पाहूयात. तर बघा, सध्या तरी मूवीचा रफ डाटा बॉक्स ऑफिस कलेक्शनचा अवेलेबल आहे. ॲक्युरेट डाटा यायला मला तरी वाटतं आजचा दिवस जाईल किंवा उद्यापर्यंत संचनील या वेबसाईटवरती या चित्रपटाचा पूर्ण डाटा जे आहे ते येऊन जाईल. आता कलेक्शन जर सांगायला गेलं तर पहिल्या दिवशी जे एकसष्ट लाख रुपये म्हटलं होतं तर त्याचे कलेक्शन थोडेफार वाढलेलं आहे मी असं म्हणेल, कारण की सध्या संचनील या साईटवरती चित्रपटाची पहिल्या दिवशीची कमाई सत्तर लाख रुपये जे आहे ते दाखवत आहे. पहिल्या दिवशी या मूवीने सत्तर लाख रुपये कमवलेले आहेत आणि हीच कमाई दुसऱ्या दिवशी जवळपास सोळा लाख रुपयांवरती गेलेली आहे. आता तुम्ही म्हणाल दुसऱ्या दिवशी चित्रपटाची कमाई एवढी का कमी झाली? तर बघायला जर गेलं तर हा मूवी एक जानेवारी रोजी म्हणजे जवळपास बुधवारी रिलीज झालेला आहे. पहिल्या दिवशी तर प्रेक्षकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला, परंतु दुसऱ्या दिवशी गुरुवार असल्यामुळं, वर्किंग डे असल्यामुळं प्रेक्षकांचा सपोर्ट थोडाफार कमी झाला. लोक कामाला जातात, त्यामुळं चित्रपट जो आहे कमी लोकांनी बघितला असं आपण म्हणू शकतो. आणि दोन दिवसाची कमाई शहाऐंशी लोक लाख रुपये म्हणजे एक अप्रॉक्सिमेट नव्वद लाख रुपये झालेले आहे असं आपण म्हणू शकतो. दोन दिवसामध्ये या मूवीने एक अप्रॉक्सिमेट नव्वद लाख रुपये जे ते कमवलेले आहेत. आता आज शुक्रवार आहे तर आजही चित्रपटाची कमाई एक ॲव्हरेजवरतीच असेल असं मी म्हणेल. आणि नंतर उद्या शनिवारी आणि रविवारी तर परत चित्रपटाची कमाई जी आहे ते वाढणारच आहे. अशा प्रकारे दोन दिवसाची कमाई अप्रॉक्सिमेट नव्वद लाख रुपये झालेली आहे, जी की एक ठीकठाक कमाई आहे मी असं म्हणेल. तर तुम्ही हा मूवी बघितलेला आहे का नाही? आणि नक्कीच मी ह्या मूवीची जेव्हा अपडेटेड कमाई येईल तेव्हा तर तुम्हाला सांगेलच की किती कमाई झालेली आहे किती नाही. Thank you.